सर्वप्रथम 76व्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. फडकत राहो उंच तिरंगा, जळी स्थळी काष्टी पाषाणी, तूच वैभव तूच अभिमान, नतमस्तक मी तुझ्याच चरणी. आपल्या भारत देशाला शौर्याचा, पराक्रमाचा, धैर्याचा असा इतिहास लाभलेला आहे आणि मग त्यात आपली भारतीय स्त्री ही कुठल्याच क्षेत्रामध्ये मागे नाहीये आणि हाच पराक्रमाचा, शौर्याचा इतिहास पुढे नेणारी आपली भारतीय स्त्री देखील आहे. मग ती झाशीची राणी लक्ष्मीबाई असो, राजमाता जिजाऊ असो वा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर असो. आणि हाच वसा आणि वारसा आपल्याला पुढे न्यायचा आहे. आपण स्वतःचं संरक्षण करत इतरांचं देखील संरक्षण करायचं आहे आणि म्हणून आमच्या नूतन कन्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांनी स्वसंरक्षणाचे धडे गिरवत या ठिकाणी सुंदर असं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी सादर करणार आहे. आणि या सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे आपल्या सेलूतील पांडुरंग कोंडाळ यांना मी या ठिकाणी ध्वजाच्या समोर येण्याची विनंती करते. एक तो पांडुरंग आहे जो भक्तांचं रक्षण करतो आणि सेलूतील हा एक पांडुरंग आहे जो संरक्षण कसं करावं हे शिकवतो. आणि म्हणून मला असं वाटतं एकदा जोरदार पांडुरंग कोंडाळ यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि विद्यार्थ्यांनी हे स्वसंरक्षणाचे धडे का गिरवावेत, आम्ही हे प्रात्यक्षिक या ठिकाणी का सादर करत आहोत याची पार्श्वभूमी सांगणार आहेत आमच्या प्रशालेतील NN Deshmukh sir. मूळ संकल्पना ही देशमुख सर यांचीच आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करते की देशमुख सरांनी या सादरीकरणापाठीमागची पार्श्वभूमी सांगावी. आदरणीय देशमुख सर.
आपण आज TV channel किंवा मीडियाच्या माध्यमातून बघत आहोत टीव्हीमध्ये की मुली असुरक्षित आहेत. पुणे, मुंबई यासारख्या ठिकाणी आपण बघत आहोत की जेव्हा मुलगी जर 2 ते 3 मुलं जर तिला छेडत असतील, पकडत असतील, तर तिनं तिची सुटका कशी करून घ्यावी यासाठी आम्ही लाठी प्रशिक्षणाची प्रोग्राम तयार केलेला आहे. आणि यानंतर आम्ही या लाठीच्या नंतर मुलींना कराटे प्रशिक्षण सुद्धा देणार आहोत. ही एक काळाची गरज आहे, म्हणून आमची एक छोटा प्रयोग आहे. यानं जनजागृती होईल आणि मुलींना हे अत्यंत आवश्यक आहे स्वतःचं संरक्षण करण्यासाठी, म्हणून आम्ही प्रयोग या ठिकाणी सादर करत आहोत आणि यानंतर आपला हा प्रयोग सादर होईल. धन्यवाद.
प्रशालेच्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण अतिशय सुंदर असं सादरीकरण या ठिकाणी करावं आणि सर्वांची मनं जिंकावीत. खूप खूप शुभेच्छा सर्वांना.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जो तुम भी कहो।
आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहाँ है सबसे प्यारा। आओ हम मिलजुल के बोले अब तो यारा, अपना जहाँ है सबसे प्यारा।
हमने कहा है जो तुम भी कहो। चलते शरारे हैं, पानी के धारे हैं, हम काटे कटते नहीं। जो वादा करते हैं करके निभाते हैं, हम पीछे हटते नहीं।
उम्र है, जोश है और जान है, नाच के नाम के देश तो अपनी शान है। वक्त है, उम्र है, जोश है और जान है, नाच के नाम के देश तो अपनी शान है।
हमने कहा है जो तुम भी कहो। सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। सबके दिलों को मोहब्बत से बांधे जो हम ऐसी जंजीर है। ऊंची उड़ाने हैं, ऊंचे इरादे हैं, हम कल की तस्वीर हैं।
जो हमें हमसे यार प्यार दे, दोस्ती के लिए जिंदगी अपनी वार दे। जो हमें प्यार दे, हमसे यार प्यार दे, दोस्ती के लिए जिंदगी अपनी वार दे।
हमने कहा है जो।
भारत माता की, भारत माता की, भारत माता की। पीछे मुड़।
अशा स्वसंरक्षणार्थ प्रत्येक घराघरामध्ये जर झाशीची राणी जर निर्माण झाली तर मला असं वाटतं की वेगळं स्वसंरक्षणाचे धडे देण्याची गरज निर्माण होणार नाही. भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.